सार्थ ज्ञानेश्वरी प्रत्येक मराठी माणसाच्या घरात द्यावी, डॉक्टर अनिल सर्जेंनी पाठवलं मुख्यमंत्र्यांना पत्र.
संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त ज्ञानेश्वरी ग्रंथ सार्थ रूपात प्रत्येक मराठी माणसाच्या घरी द्यावा अशी मागणी संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अनिल सर्जे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात येत्या 15 ऑगस्ट रोजी गोकुळ अष्टमीच्या शुभमुहूर्तावर माऊलींची जयंती सर्वत्र साजरी होत आहे. या निमित्तानं हा ग्रंथ प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचला पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनातील यश आणि आनंदाचा मार्ग या ग्रंथात सांगितला आहे. अनेक पंथांच्या संतांनी मराठी भाषेत कार्य केले. त्यातील वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानोबा माऊलींनी रचला आहे. पसायदान ही विश्व प्रार्थना असून समस्त मानवाच्या कल्याणासाठी त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली आहे. अशा थोर संतांचे विचार मराठी माणसांपर्यंत पोहोचल्यास सर्वांना आनंद आणि यशाचा मार्ग प्राप्त होईल अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मराठी संत ज्ञानोबा माऊलींना गुरु मानतात. अशा माऊलींची ज्ञानेश्वरी प्रत्येक मराठी कुटुंबात महाराष्ट्र शासनाकडून देण्यात यावी अशी मागणी सर्जे यांनी या निवेदनात केली आहे.